शाळा बांधली जाते, रस्ते बांधले जातात आणि गावाचा विकास होतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ह्या सगळ्या विकासामध्ये स्थानिक लेवलवर सगळ्यात मोठं कोणाचं योगदान असतं? तर म्हणजे सगळ्यात मोठं योगदान असतं ते म्हणजे जिल्हा परिषदचं. जिल्हा परिषद नेमकं काय असते आणि ते कसं काम करतं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर म्हणजे जिल्हा परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था असते. ग्रामपंचायत आणि पंचायत समिती याच्या वरचं प्रशासन म्हणजे जिल्हा परिषदचं प्रशासन असतं. जिल्ह्यातील विकास काम असो, शिक्षण असो, आरोग्य असो, पाणी पुरवठा असो, या सगळ्यांचे नियोजन ती जिल्हा परिषद करत असते. तर जिल्हा परिषदेमध्ये पुढील काही घटक असतात. पहिला घटक ते म्हणजे जिल्हा परिषद सदस्य, लोकांनी निवडून दिलेले हे सदस्य असतात. आणि दुसरं म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष. निवडून आलेल्या जिल्हा परिषद सदस्यांपैकी एक सदस्य हा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून निवडला जातो. आणि तिसरा तो म्हणजे असतो मुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजे जिल्हा परिषदचा मुख्य कार्यकारी अधिकारी हा सीईओ असतो. तो म्हणजे I S लेवलचा अधिकारी असतो. आणि नंतर मग विभाग प्रमुख असतात. शिक्षण असो, आरोग्य असो, पाणी असो, या प्रत्येकासाठी एक विभाग प्रमुख नेमलेला असतो. आणि पंचायत समिती प्रत्येक तालुक्यासाठी असते आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मिळून हे आपल्या लेवलवर विकास करतात. जिल्हा परिषदचं मेन काम असतं गावामध्ये नवीन शाळा बांधणं किंवा मग शाळा असेल तर त्यांचा विकास करणं, गावांमध्ये रस्ता बांधणं, प्राथमिक आरोग्य केंद्र उभारणं आणि महिला बचत गटांना सहाय्य करणं हे जिल्हा परिषदचं काम असतं. गावामध्ये शौचालय बांधकाम योजना आणि त्यासोबतच गावामध्ये जलयुक्त शिवारचं काम करणं हे जिल्हा परिषदचं काम असतं. जिल्हा परिषद सदस्य हे लोकनियुक्त असतात. प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये एक वॉर्ड असतो आणि तिथून वॉर्ड म्हणजे जिल्हा परिषद सदस्य हा निवडून गेलेला असतो. तर जिल्हा परिषद अध्यक्ष हे सदस्यांपैकी निवडलेले असतात आणि ते बैठकांचे नेतृत्व करत असतात. दुसरे म्हणजे जिल्हा परिषदचे सीईओ हे राजकीय प्रमुख जरी नसले आमदार खासदारांसारखे तरी हे प्रशासकीय प्रमुख असतात आणि प्रत्येक योजनेची अंमलबजावणी हे त्यांच्या अधिकारांतर्गत येत असते. आणि जिल्हा परिषदेला हा दोन्ही सरकारकडून म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडूनही निधी मिळत असतो. त्यासोबत स्वतःच्या मालमत्तेचा कर हा सुद्धा जिल्हा परिषदेच्या उत्पन्नाचा एक स्रोत असतो. तर बघूया जिल्हा परिषद आणि नगर परिषदेमध्ये काय फरक असतो. जिल्हा परिषद ही ग्रामीण भागासाठी असते आणि नगर परिषद ही लहान शहरांसाठी असते. गावात नवीन योजना आणणं, त्याच्यासाठी निधी मंजूर करणं आणि त्याची देखरेख करणं हे काम जिल्हा परिषद करत असते. तर मंडळी, व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.